ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील ST वाहक आणि चालक यांना मारहाणीच्या घटनांचा सिलसिला वाढत चाललाय. पोलीस प्रशासनाच्या धाकाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी काष्टी परिसरामध्ये घडलेली मारहाणीची घटना अजूनही ताजी असतानाच श्रीगोंदा शिरूर मार्गावरील बसच्या चालक आणि वाहकाला गव्हाणवाडी इथे रस्ता न दिल्याच्या कारणावरून जबर मारहाण झाली आहे. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाचा धाक कमी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. गव्हाणवाडीमधील मारहाण प्रकरणी संबंधित आरोपीवरती तातडीनं कारवाई करावी, अन्यथा श्रीगोंदा आगारामधील चालक वाहकांनी सदरील मार्गावरील सेवा बंद करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा ST डेपोमध्ये भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाशी संपर्क साधत तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनानं तत्परता दाखवावी असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांनी आमदारांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल समाधान देखील व्यक्त केलंय.
ते माझी आपल्या माध्यमातनं सर्वसामान्य सर्व ग्रामस्थ आणि नागरिकांना एक विनंती आहे की आपण कायदा हातात घेऊ नये. अनेकदा काय होतं की थोड्या वेळासाठी काहीतरी एखादा घटनाक्रम करतो, रागाच्या भरामध्ये आपण काहीतरी वागतो करतो, त्याचे परिणाम तुमच्याही कुटुंबावर होतात आणि STमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मनोबलावरती पण होतात. त्यामुळं माझी आपल्यामार्फत सर्वांना विनंती आहे की ज्याने ज्याने आपलं काम जर योग्य पद्धतीने चोखपणे पार पाडलं तर ह्या अडचणी होणार नाहीत.
आणि स्थानिकांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही ST depot मॅनेजरशी तक्रार करा किंवा माझ्याशी, मला जरी ती तक्रार माझ्या कानावर घातली तर आपण योग्य पद्धतीने मार्ग काढू. माझी सर्वांना विनंती आहे, कायदा हातात घेऊ नका. त्यामुळे काय होतं, अनेकदा आता ही जवळजवळ तिसरी घटना घडते, त्यामुळे थोडंसं कर्मचाऱ्यांचंही काम करण्याचं मनोबल हे कमी होतं, खच्चीकरण होतं. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक तर एसट्यांची संख्या खूप कमी आहे, रस्त्याची दुरावस्था आहे, कारण रस्त्याची कामं सगळीकडे चालू आहेत, त्यामुळे जे टाईमटेबल फॉलो व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये कामाचा ताण हा प्रत्येकाचा वाढलेला असतो आणि ह्या वाढलेल्या ताणामधनंही काही घटनाक्रम घडत असतो. त्यामुळे माझी सगळ्यांना म्हणजे सर्व ग्रामस्थांना, नागरिकांनाही विनंती आहे आणि कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की प्रत्येकाने संयमाने काम केलं पाहिजे, संयमाने कोणतीही भूमिका पार पाडली पाहिजे, योग्य पद्धतीने भूमिका पार पाडली तर नक्कीच याचा फायदा संपूर्ण परिसराला होईल. आपल्या एका कृतीमुळे अनेक हे दूरगामी परिणाम होतात आणि हे दुर्दैवी परिणाम नंतर प्रत्येकाला त्याचं उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे मी परत एकदा आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो की अशी कोणतीही घटना भविष्यात श्रीगोंद्यात घडता कामा नये आणि जर एखादी घटना घडताना आपल्याला दिसत असेल तर आपण सुज्ञ नागरिक म्हणून त्याच्यामध्ये पडून ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. आपण एक तर बघायची भूमिका घेतली नाही पाहिजे. कोण जर चुकीचं वागत असेल तर त्याला त्या ठिकाणी प्रत्येकाने मिळून जा विचारला, कारण संख्याबळ मोठं असलं तर काम एखादी चुकीचं घटना किंवा चुकीचं काम करणाऱ्या व्यक्तीलाही त्या ठिकाणी थोडासा चाप लागल्याशिवाय राहत नाही. तर आपण सर्वजण कराल अशी आपणा सर्वांना विनंती करतो.
माझं नाव हनुमंत व्यंकटराव फड, चालक, श्रीगोंदा आगार. मी श्रीगोंदा शिरूर 11:15 वाजताची श्रीगोंदा शिरूर ड्युटी करत असताना शिरूरवरून 1:30 वाजता श्रीगोंद्यासाठी निघालो असता गव्हाणेवाडी गावाच्या पुढं चढावात दोन ट्रक आणि ST truck STला ओव्हरटेक करून बरोबरीत आल्यावर मागून मोटरसायकलवाला येऊन त्याने दोन्ही गाड्याच्या आत गाडी त्याने दोन्ही गाड्याच्या मधोमध गाडी घातली आणि मधून त्याला जागा नाही मिळाली म्हणून पुढं गाडी आडवी लावून आम्हाला मला मारहाण केली. आणि हे शूटिंग कंडक्टर शूटिंग करत असताना कंडक्टर शूटिंग करतो म्हणून कंडक्टरला मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि कंडक्टरलाच मारहाण केली आणि त्याच्या डोक्यामध्ये दगड घातला. त्या पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना फोन केला होता, त्यांनी फोन करून पोलीस स्टेशनला हे कळवलं होतं. आपले श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते येऊन भेट देऊन आमची विचारपूस त्यांनी केलेली आहे. पोलीस प्रशासनाला या संदर्भात कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.